कारची अज्ञात वाहनासोबत जबर धडक, कार चालकाचा उपचारादरम्यान मृत्यू. सोमवारी रात्री अकरा वाजून वीस मिनिटांच्या सुमारास उमरेड नागपूर मुख्य मार्गावर उटी शिवारात कार व अज्ञात वाहनाच्या धडकेत झालेल्या भीषण अपघातात कार चालक युवकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. तर कारचा अक्षरशः चेंदामेंदा झाला असून धडक झालेले दुसरे वाहन अपघात होताच पसार झाले आहे. कार चालक अनिकेत अरविंद गबने, राहणार पवनी, जिल्हा भंडारा हा गंभीर जखमी झाला. त्याला तात्काळ नागपूर येथील गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज येथे नेण्यात आले. मात्र तेथील डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून या प्रकरणाचा अधिक तपास कुहीचे ठाणेदार भानुदास पिंदुरकर यांच्या मार्गदर्शनाखाली दिलीप लांजेवार करीत आहेत.